आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. बातमी आहे आंतरराष्ट्रीय विश्वातनं. kargil युद्धात पाकिस्तानी सैन्याची भूमिका होती अशी सार्वजनिक कबुली पाकिस्तानी आर्मीकडनं देण्यात आली आहे. संरक्षण दिनाच्या कार्यक्रमात बोलताना पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांनी या संदर्भात विधान केलं. 1965चं युद्ध असो किंवा 1971चं किंवा 1991चं kargil युद्ध असो, देशासाठी आणि इस्लामसाठी पाकिस्तानी सैनिक शहीद झाले आहेत असं ते म्हणाले. त्यांच्या विधानानंतर आता विविध राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे.
और दुश्मनों का डट कर मुकाबला किया. यकीनन पाकिस्तानी कौम एक जर्री और बहादुर कौम है जो आज़ादी की अहमियत को निभाना और इसकी कीमत चुकाना अहसन तरीके से जानती है. 1948, 1965, 1971 या kargil की पाक भारत जंगें हों या सियाचिन का महाज, हज़ारों शुहदा वतन की सलामती और हुर्मत की खातिर कुर्बान हुए. दहशतगर्दी के ख़िलाफ़ तवील और सब्र आज़मा गैर रवायती जंग में कुर्बानियों का सिलसिला आज भी जारी है.
या विषयाचं अधिक विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेले आहेत निवृत्त lieutenant colonel Satish Dhage sir. Sir, खूप खूप स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. पाकिस्तानी लष्कर प्रमुखांची ही कबुली नेमकी किती महत्वाची आहे आपल्यासाठी? सर, आवाज येतोय माझा आपल्यापर्यंत पोहोचतोय?
आवाज पोहोचत नाहीये तुमचा माझ्यापर्यंत.
सर, आता येतोय आवाज? तर आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूया. पण kargil युद्धात पाक सैन्याची भूमिका होती अशी स्पष्टोक्ती आता पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी दिलेली आहे. पण बघतोय पाकिस्ताननं भारतात घुसखोरी केल्याचं देखील या कबुलीमुळे एका अर्थानं सिद्ध होत आहे आणि सोबतच भारतासोबतच्या शस्त्रसंधीचं उल्लंघन देखील केल्याचं सिद्ध होतं. पुन्हा एकदा आपण जाऊया, आपल्यासोबत जोडले गेले आहेत निवृत्त lieutenant colonel Satish Dhage sir. Satishji, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. सतीशजी, आपण बघितलं की लष्कर प्रमुखांनी ही जी कबुली दिलेली आहे ती कबुली नेमकी कितपत महत्वाची आहे?
नक्कीच सौरभ, मी म्हणेल की सध्याचे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख यांनी ही प्रत्यक्षरित्या दिलेली कबुली ही अंशतः देर आहे दुरुस्त आहे अशा प्रकारची कबुली आहे. मी का म्हणतोय, कारण आत्ताच मी तुमच्या चॅनलवर ती क्लिप सुद्धा त्या ठिकाणी बघत होतो आणि त्यावेळेस पाकचे लष्कर प्रमुख त्या ठिकाणी स्पष्टरित्या म्हणतायत की 1948चं युद्ध असो, 1965चं असो, 1971चं असो किंवा 1999चं kargil युद्ध असो किंवा 1984चं सियाचीन ग्लेशियरवर झालेलं युद्ध असो, या वेगवेगळ्या युद्धांमध्ये त्यांनी जो शब्द त्या ठिकाणी वापरला, पाकिस्तानचे जे सैनिक आहेत ते अतिशय शूरवीर आहेत आणि त्यांनी जे आहे इस्लामच्या त्याचबरोबर पाकिस्तानच्या रक्षणासाठी एक प्रकारे जे आहे त्यांनी शहादत दिली, एक प्रकारे आपल्या प्राणांची आहुती सुद्धा दिली. अशा प्रकारचं विधान या पाकिस्तानचे सध्याचे लष्कर प्रमुख यांनी डिफेन्स डेच्या एका कार्यक्रमामध्ये केलेलं आहे. मी ज्यावेळेस म्हणतोय हे अंशतः खरं आहे आणि देर आहे दुरुस्त आहे, 1999 पासून 2024 पर्यंत अधिकृतरित्या पाकिस्ताननं ही भूमिका घेतली होती की बाबा kargilच्या युद्धामध्ये जे आहे प्रत्यक्षरित्या पाकिस्तानच्या लष्कराचा काही सहभाग नव्हता. हे तर जे आहे जे मुजाहिदीन आहेत ते एक प्रकारे जे आहे काश्मीरचं फ्रीडम, काश्मीरचं इंडिपेंडन्स त्यांना पाहिजे म्हणून मुजाहिदींनी केलेली ही कारवाई आहे, त्यामध्ये पाकिस्तानचा प्रत्यक्षरित्या कुठलाही सहभाग नाही, अशा प्रकारची अधिकृत भूमिका पाकिस्तानची होती. पण पहिल्यांदा सध्याचे पाकिस्तानचे सध्याचे लष्कर प्रमुख यांनी स्पष्टपणे सांगणं आणि संपूर्ण आंतरराष्ट्रीय समुदायानं हे नोट करणं आवश्यक आहे की आता त्यांनी जे आहे सांगितलं की यांचा प्रत्यक्षरित्या सहभाग आहे. पण दुसरी गोष्ट ते म्हणतायत की आमचे जवान जे आहेत ते अतिशय शूरवीर आहेत. खरं म्हटलं तर कुठल्याही देशाच्या आर्म्ड फोर्सच्या जवानाविषयी आपण त्या ठिकाणी कॉमेंट करायला नको, पण शूरवीर जरी असले तरी एक गोष्ट मात्र 100% खरी आहे की पाकिस्तानचं लष्कर, एकूणच पाकिस्तानची ही लष्करी पद्धतीची आहे, तर ती पद्धती अतिशय अनप्रोफेशनल आहे. मोरॅलिटी, नीतिमत्ता नावाची कुठलीच गोष्ट पाकिस्तानच्या लष्करासमोर नाहीये. 1999च्या या kargil युद्धामध्ये त्यांचे जे आहेत शेकडो हे पाकिस्तानचे जवान त्या युद्धामध्ये जे धारातीर्थी पडले, मग या धारातीर्थी पडलेल्या जवानांना एक प्रकारे त्यांची जी प्रेतं होती ती प्रेतं वापस करण्यासाठी भारताने जे आहे अधिकृतरित्या पाकिस्तानच्या लष्कराशी एक प्रकारे त्या ठिकाणी संपर्क साधला. पण हा संपर्क साधल्यानंतर सुद्धा पाकिस्ताननं आपले स्वतःचे सैनिक ज्यांनी पाकिस्तानसाठी त्या ठिकाणी जीव दिला, ज्या ठिकाणी त्यांनी तो सॅक्रिफाईस केला, त्या पाकिस्तानच्या एक प्रकारे सैनिकांना सुद्धा रिकग्नाइज करण्याचं काम किंवा त्यांची प्रेतं जी आहे वापस घेण्याचं काम पाकिस्ताननं केलं नाही. ते म्हटले आम्हाला माहित नाहीत हे लोक कोण आहेत, हे मुजाहिदीन असतील तर तुम्ही तुमचं तुमचं बघा. पण प्रोफेशनल इंडियन आर्म फोर्सेस त्यांचा त्या ठिकाणी रोल आला आणि अतिशय म्हणजे धार्मिक पद्धतीनं त्या ठिकाणी जे आहे इमाम बोलवून या सर्वांचं जे आहे एक प्रकारे दफन भारतीय लष्करानं त्या ठिकाणी केलं होतं. म्हणजे शूरवीर जरी असले तरी नीतिमत्ता नसलेले अशा प्रकारचे हे पाकिस्तानचे सैनिक किंवा अशा प्रकारचं हे पाकिस्तानचं लष्कर आहे. आणि 25 वर्षानंतर जर पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांना अशा प्रकारचा साक्षात्कार झाला असेल आणि त्यातून त्यांनी जर अधिकृतरित्या मानला असेल की पाकिस्तानचा 1999च्या kargil युद्धामध्ये प्रत्यक्ष सहभाग होता, तर मी म्हणेल ही welcome step आहे, एक प्रकारे जे आहे स्वागतार्ह असंच आपल्याला म्हणावं लागेल.
आणि सतीश सर, ह्या निमित्तानं या कबुलीमुळे दोन गोष्टी सिद्ध होतात. <clears throat> एकतर pakistan जे इतके दिवस नाकारत होतं, pakistan नं भारतात घुसखोरी केली हेही त्यांच्या कबुलीमुळे सिद्ध होतं. आणि दुसरं म्हणजे kargil हे pakistan नं भारतावर लादलेलं युद्ध होतं हेही आंतरराष्ट्रीय स्तरावर सिद्ध झालंय.
नक्कीच, म्हणजे 1999च्या युद्धाचा थोडासा जर आपण परामर्श घेतला आणि त्याची बॅकग्राऊंड जर पाहिली तर जनरल परवेज मुशर्रफ हे सर्वतः संपूर्णपणे या युद्धासाठी कारणीभूत होते. The real architect of 1999 Kargil war was at that time General Pervez Musharraf. मग जनरल परवेज मुशर्रफ यांनी त्या ठिकाणी काय केलं? खरं म्हटलं तर मुख्य त्यांची जी आहे दोन तीन जी उद्दिष्ट होती 1999च्या kargil war मधली, 1984 मध्ये ऑपरेशन मेघदूतच्या माध्यमातून भारतानं जे आहे सियाचीन ग्लेशियरवर पूर्णपणे ताबा मिळवला आणि या 1984च्या सियाचीन ग्लेशियरच्या युद्धामध्ये एक प्रकारे जे आहे pakistan तर्फे या जनरल परवेज मुशर्रफचा सुद्धा समावेश होता आणि तो झालेला अपमान, तो झालेला पराभव हा कुठेतरी जनरल परवेज मुशर्रफ यांच्या जिव्हारी लागला होता आणि म्हणूनच 1999चं kargil war त्यांनी जे प्लॅन केलं होतं, एक प्रकारे ऑपरेशन मेघदूतचा बदला हा त्यामागचा एक उद्देश होता. दुसरा त्याहून महत्वाचा उद्देश की एकूणच जर आपण तिथली भौगोलिक रचना पाहिली तर अतिशय सिस्टमॅटिकली जनरल परवेज मुशर्रफ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हा प्लॅन त्या ठिकाणी केला होता, ज्याच्या माध्यमातून एक प्रकारे जे आहे धोक्यानं जम्मू काश्मीरमधली महत्वाच्या ज्या टेकड्या आहेत त्यावर त्या ठिकाणी कब्जा करायचा आणि त्याच्या माध्यमातून नॅशनल हायवे 1A जो आहे, जो श्रीनगरला लेहला जोडतो, त्या हायवेलाच एक प्रकारे टार्गेट करायचं. एक प्रकारे जे आहे संपूर्ण लद्दाखमध्ये असणारं भारतीय जे सैनिक आहे त्यांची रसद बंद करायची, त्या ठिकाणची कम्युनिकेशन लिंक तोडायची आणि अशा प्रकारे जर आपल्याला ही लिंक तोडता आली तर एक प्रकारे काश्मीरचा लचका तोडणं, एक प्रकारे जे आहे भारतापासून काश्मीरला वेगळं करणं, या रणनीतीमध्ये ते यशस्वी झाले असते. आणि हा प्लॅन जो आहे pakistan च्या परवेज मुशर्रफ यांनी केला होता. त्यांना वाटलं की आम्ही तर जे आहे फार सिस्टमॅटिकली हा सगळा प्लॅन त्या ठिकाणी केला, पण भारताचे जांबाज सैनिक न भूतो अशा प्रकारचं शौर्य त्यांनी दाखवलं. आपल्या शेकडो सैनिकांनी आपल्या जीवाचीही पर्वा केली नाही, आपल्या देशासाठी जे आहे प्राणाची आहुती त्या ठिकाणी दिली. पण शेवटी 26 जुलै 1999ला संपूर्णतः पाकड्यांच्या कब्जामधून आपण तो प्रदेश जो आहे पुन्हा परत त्या ठिकाणी वापस मिळवला होता. हा इतिहास संपूर्ण जगाला त्या ठिकाणी माहित आहे आणि त्यामुळे ही जी नाचक्की झाली ती नाचक्की त्यांनी त्यावेळेस ऍक्सेप्ट केली नाही. आज 25 वर्षानंतर सगळेच गणित बदललेले आहेत. जिओपॉलिटिकल टर्मॉइल त्या ठिकाणी क्रिएट झालेलं आहे. pakistan वर जो आहे आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून जबरदस्त दबाव निर्माण झालेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं, मागच्या काही दशकांमध्ये त्यांचा जो आकार राहिला होता अमेरिका, त्या अमेरिकेचं गरज सरो आणि वैद्य मरो जसं म्हणतात त्या प्रकारे अफगाणिस्तानमधलं अमेरिकेचा इंटरेस्ट संपल्यानंतर आता कुठेतरी जे आहे pakistan ला वाळीत टाकण्याचं काम अमेरिकेनं केलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिपाक म्हणून माझ्या मते जे आहे pakistan च्या लष्कर प्रमुखाला ही उपरती झाली असेल.
खरंच आहे सतीश सर, आणि त्यामुळेच पाकिस्तानचा खरा चेहरा पुन्हा एकदा लोकांसमोर आलेला आहे, संपूर्ण जगासमोर आलाय. सतीश सर, आपण या संपूर्ण घटनेचं इतक्या सखोलपणे विश्लेषण केलं, मनपूर्वक धन्यवाद.